इस्रायलवर इराणचा हल्ला पाहायला मिळाला. एकशे ऐंशीहून अधिक क्षेपणास्त्र ही इराणनं इस्रायलवर डागली. नसरल्ला यांच्या हौतात्म्याचा पहिला बदला आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया ही इराणनं दिली. तर इराणनं मोठी चूक केली आहे, आता इराणला चुकीची किंमत मोजावी लागणार. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी हा इशारा दिला.
लक्षात असावं की इराणची ताकद जास्त आहे, इराणकडे शस्त्र दारुगोळा भरपूर आहे आणि एकाच वेळेला चार वेगवेगळ्या फ्रंटवरती लढणं हे इतकं सोपं नसतं. ही जी क्षेपणास्त्र फायर झालेली आहे याचा पल्ला इस्रायलमधला कुठलंही टार्गेट ते हिट करू शकतात, परंतु इस्रायलची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे त्यांना नव्वद टक्के क्षेपणास्त्र ही पाडण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि दहा टक्के ही इस्रायलच्या आत पोहोचत आहे.